गुड मॉर्निंग मित्रांनो, आज तर आपल्याला जायचं होतं हिमायतनगर आणि हिमायतनगरहून जायचं होतं उमरखेड. त्यासाठी मी आता सकाळी उठून चाय ते पिला आणि निघालो आपल्या बसच्या प्रवासासाठी. मग तिथून निघालो, भोकरला आलो. भोकरचं बसस्टँड बघितलं, खूप छान वाटलं. मात्र मला एकच खूप खराब वाटलं की ते इथं खूप रो रस्ते बसस्टँडमधली खूप खराब होते. मग हे रस्ता बघितला बसस्टँडचा, खूप खराब होता. आणि मग तिथून निघालो मी आपल्या हिमायतनगरला. हिमायतनगरला आलो मी मित्रांनो. हिमायतनगरचं बाजार बघितला, खूप छान होता. मग तिथून निघालो मी उमरखेडच्या दिशेने. उमरखेडला जाता जाता तिकीट काढलं आणि मग उमरखेडहून निघालो नांदेडच्या प्रवासाला. नांदेडच्या प्रवासाला निघत असताना खूप छान वाटलं उमरखेडची सिटी. उमरखेड मस्त सिटी आहे मित्रांनो. मग तिथून तिकीट काढून हे बघत चाललो उमरखेड मित्रांनो. उमरखेड बघितलं, मग तिथून निघालो आपल्या नांदेडच्या प्रवासाला. नांदेडच्या प्रवासाला जात असताना आपल्याला रस्त्यामध्ये हदगाव लागते. हदगावची कमान आता लागली बघा मित्रांनो. हदगाव कसं मस्त अशी कमान आहे, खूप आवडली मित्रांनो मला. आणि मग मी झोपलो होतो थोडा वेळ, झोप ते झाली आणि मग बघत बघत सिटी आपल्या नांदेडच्या प्रवासाला जात होतो. मग तेवढ्यामध्ये लाल परी दिसली मला. लाल परीत प्रवास करण्यासाठी मला खूप आवडतं मित्रांनो. त्यासाठी तुम्ही मला एकदा कमेंटमध्ये सांगा की लाल परीचा प्रवास करा, तर मी करणार मित्रांनो. मग मी लाल परीची शूट ते घेतली आणि निघालो इकडं बसस्टँडला हदगावच्या. हदगावचं बसस्टँड बघितलं आणि तिथून निघालो नांदेडला. नांदेडला निघालो मित्रांनो. आजच्या कमेंट आणि लाईक सबस्क्राईब करून टाका.